अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुपुष्यामृतच्या योगावर दिवे लावण्याची विशेष सेवा त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. बावीस तारखेला गुरुपुष्यामृत योग आहे, सकाळी सात वाजून पाच मिनिटापासून ते संध्याकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. तर गुरुपुष्यामृत योगावर आपण दिवे लावण्याची सेवा, जी सेवा किती दिवसाची करायची आहे, कोणते दिवे लावायचे आहे, कशासाठी सेवा करायची आहे, संकल्प कसा करायचा, का नुसते दिवे लावायचे, पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मागच्या पाच सात वर्षापासून आपण फेसबुकवर असेल, इंस्टाग्राम असेल, युट्यूबवर आता एक दोन वर्षापासून आपण गुरुपुष्य अमृतच्या योगावर दिवे लावण्याची सेवा सांगतो. पण खूप जण काय होता, नुसते दिवे लावता आणि सेवा करत नाही. नुसते दिवे लावून देव पावणार आहे का? देव असा नाहीये, देव साधा भोळा आहे, पण तुम्ही सेवा करायला पाहिजे. खूप जण काय करता, सेवा नाही करत आणि खूप जण युट्यूबवर अर्धवट माहिती सांगता. तर ती जी पूर्ण माहिती आहे ती पूर्ण माहिती अशी आहे की आपण गुरुपुष्य अमृतच्या योगापासून आपण दिवे आहे कशामध्ये लावायचे. तुम्ही साधे दिवे लावू शकता, पंतीमध्ये लावा, चांदीमध्ये, चांदीतल्या निरंजन मध्ये लावा, कशामध्ये लिवा लावा, काही प्रॉब्लेम नाही. दिवे तुपातले लावा, तेलातले लावा, काही प्रॉब्लेम नाही. फुलवात लावा, वाती लावा, काही प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही कसे, आणि खूप जण कमेंटमध्ये प्रश्न विचारता, म्हणून हे सगळं मी क्लिअर करतो, कारण की मागच्या सात आठ वर्षापासून मला भरपूर जणांच्या मनातले प्रश्न माहिती आहेत महाराजांमुळे. तर तुमच्या मनात असेल की हेच दिवे लावायचे, ते कोणीही लावू शकता. तुमची मनोकामना कोणतीही असेल, काहीही असेल, ती मनोकामना प्रमाणे तुम्ही दिवे रोज लावायचे. कसे लावायचे ते सांगतो मी आपल्याला. चढत्या क्रमाने दिवे लावायचे बारा दिवस, उतरत्या क्रमाने बारा दिवस दिवे लावायचे. पहिले चढत्या क्रमाने समजून घ्या. निरंजन घ्या, समई घ्या, परत पंती घ्या, कशात दिवे लावा, फुलवाती लावा, दिवे लावा, तुपाचा लावा, तेलाचा लावा, कोणताही लावा. दिव्याची जागा बदलायची नाही. तुम्ही देव घराजवळ लावत असाल, कुठेही लावत असाल, दिव्याची जागा बदलायची नाही. पहिल्या दिवशी तुम्ही एक दिवा लावला, समजा फुलवात लावली, एक दिवा लावला, दिव्याची पहिले पूजा करायची, गंध अक्षदा फुल. उद्या सकाळी सात वाजे सात वाजे पाच सात वाजून पाच मिनिटापासून ते संध्याकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत एक वेळ निश्चित करून घ्या. सकाळी करा नाही तर संध्याकाळी करा. कंटिन्यू तुम्हाला चढत्या क्रमाने बारा दिवस, उतरत्या क्रमाने बारा दिवस, म्हणजे असं चोवीस दिवसाची ही विशेष सेवा आहे.
पहिल्या दिवशी एक दिवा लावला, तो दिवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत किंवा त्याच्या वेळेस तुम्ही एक माळ महाराजांची, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा श्री सूक्त आणि एक वेळा नवार्ण मंत्राचा जप करायचं. हे पहिल्या दिवशी झालं. दुसऱ्या दिवशी सेवा वाढवायची. दुसऱ्या दिवशी दोन वाती, दोन फुलवाती लावा, काही लावा, हे चढत्या क्रमाने. तिसऱ्या दिवशी तीन फुलवाती, असं करता करता बारा दिवसापर्यंत बारा. आता समजा मी पहिल्या दिवशी एक फुलवात लावली असेल, एक वात लावली असेल, ती जळाल्यानंतर ती काढायची एक कॅरी बॅग मध्ये किंवा पेपरामध्ये, ती विजल्यानंतर एका कॅरी बॅग मध्ये किंवा याच्यामध्ये ठेवून द्यायची. हे झाला दिवा मोकळा झाला तुमचा संध्याकाळी. दुसऱ्या दिवशी तुम्ही दोन दिवे लावणार, तिसऱ्या दिवशी तीन लावायचे, चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा दिवशी बारा लावायचे, झालं. तेराव्या दिवशी परत बारा, नंतर उतरत्या क्रमाने बारा अकरा दहा नऊ आठ सात सहा उतरत्या क्रमाने लावायची आणि तशी पण तशी पण सेवा उतरत्या क्रमाने करायची. हे चोवीस दिवसाची सेवा आहे. या दिवसामध्ये मासिक धर्माचे पाच दिवस सोडून सुतक वृद्धी काही आली असेल तर पाच दिवस जे दिवस आहे ते सोडून तुम्ही सेवा पुढे कंटिन्यू करू शकता. आता याच्यामध्ये खूप जणांचा प्रश्न आहे, दादा आम्ही जॉब करतो, सगळं करतो. ठीक आहे, तुम्ही सगळं जॉब करून सगळी सेवा करायची महाराजांची. तुमचा एक वेळ निश्चित करा. सकाळी सेवा करायची असेल तर सकाळीच करायची, रात्री करायची असेल तर रात्री करायची. घरामध्ये दहा जण असेल, पाच जण असेल, दोन जण असेल, प्रत्येक जण आपापला वेगळा दिवा लावू शकतो, त्याला बंधन नाहीये. दिवा लावायच्या अगोदर अगोदर गंधाक्षता फुल लावायचं, संकल्प करायचा, हातामध्ये पाणी घ्या, अक्षता घ्या, गंधाक्षता फुल घ्या, तुमची इच्छा मनोकामना म्हणा आणि दिवे लावायला सुरुवात करा. रोज काय करायची सेवा चढत्या क्रमाने, रोज एक वेळ श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, एक नवार्ण मंत्राची एक माळ, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा श्री सूक्त, हे पहिल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी हे सगळं दोन दोन, बारा दिवसापर्यंत बारा वेळेस असं वाढत जायचं आणि तेराव्या दिवशी पासून परत कंटिन्यू हळूहळू कमी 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 करता करता चोवीस दिवसाची ही सेवा करायची. चोवीस दिवसामध्ये तुम्ही मौनव्रत धारण करायचं. चोवीस दिवसामध्ये तुम्ही बाहेरचं कोणाच्या घरचं खायचं नाही. चोवीस दिवसामध्ये आपलं मन स्थिर ठेवायचं. चोवीस दिवसामध्ये नामस्मरण जास्त करायचं. चोवीस दिवसामध्ये आपलं मन आपल्या गुरुच्या ठिकाणी एक ठाई करायचं, एका ठिकाणी स्थिर करायचं गुरूंच्या ठिकाणी, नामस्मरण जास्त वाढवायचं. गुरुपुरुष अमृत योगावर केलेली सेवा, त्याचं फळ खूप जणांचे अडकलेले पैसे असेल, खूप जणांचा जॉबचा प्रॉब्लेम असेल, कोणाचा संतांचा प्रॉब्लेम असेल, कोणामध्ये घरामध्ये वादविवाद असेल, कोणाची बायको रुसून गेली असेल ती वापस येईल, कोणाचा नवरा रुसून गेला असेल तो वापस येईल, कोणाचे नवरा बायको बाहेर गेले असेल ते घरामध्ये येतील. आणि काही काही खूप प्रश्न असतात, कोणाची लहान मुलं ऐकत नाही, कोणाची हे ऐकत नाही, कोणाचे ते ऐकत नाही, खूप वादविवाद असतात. असा कोणताही मनुष्य नाही त्याला प्रश्न नाहीये, सगळ्यांना प्रॉब्लेम असतात.
पण त्या प्रॉब्लेम मधून आपण कसं फेस करतो, कशी सेवा करायची. सेवा केल्याने आजपर्यंत मला असं कधी वाटलं नाही सेवा केलं आणि तो माणसाला काही प्रॉब्लेमच नाही, असं नाही. त्या प्रॉब्लेम मधून तुम्हाला बाहेर पडण्याची जी शक्ती आहे ती सेवेमधून येत असते, बाकी दुसऱ्या कशातून येत नसते, त्याच्यातूनच येत असते. म्हणून उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, छान प्रकारे खाली पीस ठेवा, दिवा ठेवा, दिवाला गंधाक्षदा फुल लावा आणि मनापासून सेवा करा. तुम्ही म्हणणार नुसते दिवे लावल्याने काय होणार आहे, बरोबर आहे, दिवे लावल्याने काहीच नाही होणार आहे. खूप जण अर्धवट सांगतात, अर्धवट सांगितलं ते अर्धवटच राहतात. पुस्तकी नुसतं पुस्तकी वाचून हे वाचून नाही होत. जे मी काही सेवा सांगत असतो ते महाराजांच्या इच्छेने आहे आणि मी सात आठ वर्षापासून ही सेवा सांगतोय. खूप जणांनी कॉपी केली, करू द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण अर्धवट माहिती, नुसते दिवे लावून नाही होत. आपला घरचा तुम्ही दिवा लावत असणार तरी पण हा दिवा वेगळा लावावा. घरामध्ये पाच जण आहे, पाच जणांना वाटतं आम्हाला संकल्प करून लावायचा, लावा. एक वेळ अनुभव घेऊन बघा काय होणार आहे, नुसते दिवस लावणार आहे. पण जो व्यक्ती चोवीस दिवस लगातार दिवे लावेल, लगातार चोवीस दिवस सेवा करेल, दिवे लावेल, त्यांची जी आध्यात्मिक शक्ती आहे ती तर वाढेल आणि तुमची जी मनोकामना आहे ती मनोकामना पूर्ण होईल. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. मनापासून केलेली सेवा ही देवापर्यंत पोहोचत असते आणि आपण जर सत्य मार्गी असो, सत्य वचनी असो, तर आपलं काम आहे ते होत असतं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.